आता आपली YouTube family 25,000ची होत आलेली आहे. तर आता आपल्या कुकीज रेडी झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता इतक्या छान झालेल्या आहेत ना, मस्त खरपूस. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला Daily routine, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज मी व्हिडिओज खरं तर बाहेरून स्टार्ट करते. बाहेरून म्हणजे घराच्याच बाहेर आहे आणि आमचा जो पॅसेज आहे ना तिथे थांबली आहे मी आणि तिथूनच तुमच्याशी आज छान व्हिडिओ पण स्टार्ट केला आहे आणि गप्पा पण मारणार आहे. खरं तर तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर तुम्हाला मी दाखवलेला आहे, पण इथला आमचा म्हणजे आमच्या घराच्या इथे ना पॅसेज जो आहे तर तो तुम्हाला दाखवलेला नव्हता आणि तुम्हाला सांगता पण येईल की आमच्या ही किती मजल्याची बिल्डिंग आहे आणि आमच्या इथे किती घरं आहेत एका मजल्यावर. तर तुम्ही इथे बघू शकता असा खूप मोठा असा पॅसेज आहे, इथे पण आहे आणि इकडे आपलं घर आहे आणि ह्या साईडला इकडे पण खूप मोठा असा पॅसेज आहे. आणि एका मजल्यावर ना इकडे समोर तुम्हाला दिसत असेल 1 2 आमचं 3 4 आणि 5 5 अशी घरं आहेत एका मजल्यावर. आणि ही जी बिल्डिंग आहे ही 5 फ्लोअरची आहे, 5 फ्लोअरची आहे. तर असं आहे आमच्या <laughs> इथला पॅसेज. खरं तर हा कधी दाखवणं झालंच नाही व्हिडिओमध्ये, नाही का, त्यामुळे मी म्हटलं की आज छान व्हिडिओ पण स्टार्ट करूया आणि तुम्हालाही दाखवूया. तर आज खरं तर ना वातावरण सांगायचं झालं तर एवढा पाऊस पडत होता. आत्ता आत्ता कुठे उघडला आहे पाऊस, पण खूप पाऊस पडत होता. थंडी तर आहेच, म्हणजे अगदी मायनसमध्ये नाही आहे, पण आहे, थंडी आहे. तर आज मला करायचं आहे haircut आणि मी haircut जो आहे ना हा मी घरीच करणार आहे. तर मग मी तुम्हाला पण दाखवते की घरी haircut कसा करतात आणि माझ्यावर तो कसा वाटतोय हे पण तुम्ही मला कमेंट करून सांगाच. तर आज मी मस्त छान असा हेअर वॉश केलेला आहे आणि तुम्ही ते बघू शकता माझे केस आहेत ना खालून खूपच अशी ड्राय आणि स्प्लिट एंड्स पण थोडे झालेले आहेत, तर मग ते पण कट करायचे आहेत आणि प्रॉपर haircut असा करणार आहे मी आज आणि तुमच्याबरोबर पण ते शेअर करणारच आहे. सो तुम्ही मला नक्की सांगा की कसा वाटतोय तो haircut माझ्यावर. स्ट्रेटच असणार आहे, फार काही वेगळा नाही आहे पण तरी. सो चला आज मी बाहेरचं वातावरण दाखवून तुम्हाला घरी आले मी आत्ताच आणि आहे ना आता मी म्हटलं मी मस्त haircut करावं जसं तुम्हाला मी म्हणले. तर आता थोडेसे हेअर्स माझे ओले आहेत, तर त्याच्यातच मी आता haircut करणार आणि तुम्हाला मी आधीचे म्हणजे आत्ताचे जे केस आहेत ते पण दाखवते आणि haircut झाल्यानंतर म्हणजे बिफोर आफ्टर असं पण दाखवते. तर तुम्ही बघू शकता आत्ता माझे केस असे असे आहेत, एवढे आहेत आणि थोडेसे खालून थोडे ड्राय पण झालेत, स्प्लिट एंड्स पण आलेले आहेत, तर ते पण छान कट होतील आणि व्यवस्थित असा शेप येईल नाही का केसांना. तर चला आता पटकन केस कापून घेऊया आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करा. व्यवस्थित केस एकदम छान विंचरून घ्यायचे आणि ते झाल्यानंतर मिडल पार्टिशन जे असतं ना, सो ते करायचं आहे. तो मिडल पार्टिशन केल्यानंतर व्यवस्थित असे केस पुढे घेऊन तुम्हाला जितकी हेअर लेंथ पाहिजे असेल किंवा जेवढं मला आता पाहिजे हेअर कट करणार आहे मी, तर तेवढा इथे रबर लावून घेणार हेअर बँड. सो मी आता एवढे कट करणार आहे केस, तर एवढा इथे बरोबर असं रबर लावून घ्यायचं एकदम टाईट. तर चला आता आपण केस कापूया. <laughs> मला एवढं हसायला येतंय ना खरं, बापरे. आणि विक्रांत तर कॅमेऱ्याच्या मागून मला म्हणतात थोडंसं अजून कमी कर.
हा ना, जास्त होत आहेत.
नाही नाही, बरोबर आहे, वाढतील. तर
वा, बापरे, चांगली केस होती.
बापरे, खूपच कमी झाली काय. आणि आता हे हेअरकट केल्यानंतर हे जे आहे तिथले समोरचे, सो हे फक्त आपल्याला असंच करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित एका लाईनमध्ये छान दिसतात. तर चला झालेले आहेत, खूप कमी केलेत मला माहिती आहे, पण ते वाढतील असं काय नाही. सो बघूया,
कमेंट करून सांगा जास्त कमी केलेत मला तरी वाटतंय.
कमेंट करून सांगा.
<laughs> तुम्हाला काय वाटतं?
पण ठीक आहे, असं कधीतरी वेगळा लुक पाहिजे नाही का, वाढतील केस. सो आता थोडेसे अजून आता ते सेट करायचे, सेट केल्यानंतर मग तुम्ही मला सांगा की कसे वाटतायत केस आणि चांगले वाटतायत की नाही वाटतायत हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता मी पटकन सेट करून घेते केस आणि नंतर दाखव. आता माझे केस व्यवस्थित मी सेट केलेले आहेत, तुम्हाला दाखवते. खरंच खूप छान वाटतंय आणि तुम्हाला कसा वाटतंय माझा हेअरकट हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी परत एकदा तुम्हाला बिफोर दाखवलं होतं, आता आफ्टर दाखवते बॅक साईडने पूर्ण केस माझे. सो तुम्ही बघू शकता असा झालेला आहे माझा हेअरकट आणि तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हेअरकट केल्यानंतर मग आम्ही थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं की आता संध्याकाळी मस्त असं काहीतरी स्वीट खावं असं वाटतंय. तर मी म्हटलं काय करावं, तर सो आता मस्त असे butter cookies मी करणार आहे आणि बटर कुकीजसाठी फक्त 3 इन्ग्रेडियंट्स लागणार आहे आणि त्या 3 <laughs> विकाचा आवाज तुम्हाला मध्ये मध्ये येत असेल.
तर तिचं चाललंय खेळणं. आणि हां, तर बटर कुकीजसाठी फक्त 3 इन्ग्रेडियंटमध्ये आपण ह्या butter cookies बनवणार आहोत. तर चला आता थोडंफार तयारी मी इथे करून ठेवलेली आहे, जसं की इथे बटर काढून ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर पिठी साखर आहे आणि आपल्याला लागणार आहे मैदा. बस एवढे 3च आपल्याला इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत आणि आपण पटकन आता butter cookies करायला घेऊया. आणि ह्या butter cookies आपण मस्त चहा, कॉफी किंवा स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकतो, विहिका पण खाऊ शकते. सो घरी केलंय त्याच्यामुळे हेल्दी आहे, हायजेनिक आहे. तर चला आता पटकन butter cookies करायला घेऊया आणि तुम्हाला सुद्धा.
तर butter cookies बनवण्यासाठी इथे मी एक पॅनमध्ये मेल्टेड बटर घेतलेलं आहे, थोडंसं सॉफ्ट बटर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे पिठी साखर, पावडर शुगर. तुम्हाला जितकी गोड लागत असेल तितक्या अंदाजानुसार तुम्ही ते टाकू शकता आणि त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही स्पूननीसुद्धा मिक्स करू शकता किंवा ब्लेंडरनीसुद्धा करू शकता. स्पूननी करत असाल तर त्याला थोडासा जास्त वेळ लागेल आणि ब्लेंडरनी थोडं पटकन होईल आणि एकदम छान क्रीमी त्याचं टेक्स्चर झालं की त्याच्यामध्ये मग मैदा टाकायचा आहे. सो मैदा पण चाळून घेतलेला आहे मी व्यवस्थित आणि थोडा थोडा करत टाकायचा आहे, एकदम नाही टाकायचा आहे आणि मिक्स करत जायचं आहे. आणि ते सगळं व्यवस्थित तुम्हाला कन्सिस्टन्सी वाटली छान तर त्याच्यानंतर आपल्या कुकीज बनवायच्या आहेत आणि ट्रेमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही बेकिंगसाठी मायक्रोवेव्हमध्ये कुकीज ठेवू शकता आणि 180 डिग्रीला 10 मिनटं तुम्ही कुकीजला बेक होण्यासाठी ठेवू शकता.
तर आता आपल्या कुकीज ह्या ओव्हनमध्ये बेकिंगसाठी ठेवलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात म्हणजे अगदी 10 मिनिटांमध्ये त्या कुकीज रेडी होतील, छान बेक होतील. तर ते कसे होत आहेत तुम्हाला दाखवते सुद्धा. आणि चला आता पटकन आपण 10 मिनिटं वेट करूया आणि विहिका बरोबर छान खेळूया आता आपण. आणि तो बघू शकता विहिकाचा कसा डान्स चालू आहे. माऊ, हे बघ विहिका, डान्स डान्स. मला नका दाखवू.
ठेवायचंय.
माऊ डान्स. आणि असं, आणि माऊ हे बघ.
A few moments later.
तर आता आपल्या कुकीज रेडी झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता इतक्या छान झालेल्या आहेत ना, मस्त खरपूस. आणि स्मेल तर काय भारी येतोय, एकदम मस्त बटरी अशा कुकीजचा असा स्वीट असा स्मेल येतोय, खूप छान येतोय. आणि आता तुम्हाला मी दाखवते आणि एकदम मस्त झालेले आहेत, अजिबात कडक नाही काय नाही, एकदम छान.
सॉफ्ट एकदम झालेले आहेत मस्त. तर चला आता विक्रांतना देऊया. आम्ही विहिका पण मागतीये बघ. थांब थांब ना माऊ, गरम आहे, गरम आहे हो. <laughs> ती घेऊन गेली. तर चला आता आम्ही सुद्धा हे चहा बरोबर मस्त एन्जॉय करणार आता.
A few moments later.
तर आमचं रात्रीचं जेवण वगैरे झालं आणि आता म्हणलं की छान व्हिडिओ एंड करावा. आणि खरं तर अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची, ती म्हणजे आता आपली YouTube family 25,000ची होत आलेली आहे आणि मी खूप जास्त खुश आहे तुमच्या एवढ्या छान सपोर्टमुळे. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल अजून त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओज I hope तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करत राहा, शेअर करत राहा, छान छान कमेंट्स करत राहा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मला तुमच्या कमेंट्स वाचायला खूप जास्त आवडतं. तर चला आता मस्त 25,000ची आपली YouTube family होणार आहे आणि मी खूप जास्त खुश आहे. मस्त Celebration करणार आहोत आपण आणि त्याचा व्हिडिओ नक्कीच येईल आपल्या चॅनलवर. तर चला असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
ये इकडे ये, वर ये. लगेच मी का Video end करायच्या वेळेस आली.
Bye bye.
हां, bye bye, see you, see you,
Bye bye. See you.
flying kiss. <laughs> आणि तुम्हाला लाईक
Da, share, share, and share.
असं like like and share. <laughs>